मग पुढं आल्यावर काय झालं, चाचा सायकल मारून मारून थांबला.
हं. हं.
आम्ही म्हणलं काय भानगड आहे? आम्हाला काय त्यावेळेस भीती वाटली नाही एवढी, का वाटायचं काय कारणच नाही ना, ती लेडीजच आहे.
हं. नॉर्मल हां, हां. नॉर्मल आला तुम्ही.
आता जे काय व्हायचं ते चाच्यालाच होत होतं.
हं.
चाचा तर आमच्या समोर बोलत नव्हता, शकत नव्हता ना त्यावेळेस, कसा बोलणार, तो ओरडणार कसा, काय लेडीज.
हं. हं. हं.
पण चाच्याने इथं आल्यानंतर सांगितलं की मी त्या असं मागं वाकून बघितलं तर तिचं पाय उलट होतं,
अरे बापरे!
त्यामुळे मला ताकद इतकी लागायची सायकल चालवायला, हे करायला. पण पिशवी जी होती त्यात जी कोळसा होता त्यामुळे मी घाबरत नव्हतो.
पण ज्यावेळेस चाचाला हां. चाचाला कोळशावरती विश्वास होता. म्हणजे त्या काळात ती तशी अं,
हा, त्या माणसाने सांगितलं ना त्याच्यावर विश्वास, चाच्याला पण माहित नसेल कदाचित, पण त्याने जे सांगितलं ते त्याच्यावर विश्वास ठेवला.
हां. पण चाचाने ज्यावेळेस ते मागं पाय उलटं बघितलं असतं ते लेडीजचं, कंडिशन बेकार झाली असेल.
हम्म. घाबरला ना त्यावेळेस.
हां, तुम्ही त्यावेळेस सोबत होता का चाचा पुढे गेलता का?
पुढं जायचो आम्ही, आम्ही स- संत गतीने जायचो, पण चाचा काही फास्ट मारायला दिसतोय आम्हाला, तरी त्या चाचा काय पुढे येऊ शकत नव्हता, उरकतच नव्हता,
म्हणजे थोडक्यात रोडच उरकत नव्हता. तुम्ही तर दिसते बाबा माणूस तर येतोय, पण ते थांबल्यासारखाच वाटतोय.
थांबल्यासारखं वाटत.
रोड थांबल्यासारखा, टायमिंग स्लो.
हो हो बरोबर.
हा.
पुढं आल्यावर काय झालं?